जत जि.सांगली येथे राष्ट्रवादी काॅग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत जि.सांगली येथे राष्ट्रवादी काॅग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न. या निवडीसाठी खास करून सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभहस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी खास करून जत तालुक्यातील युवा नेते व माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन तालुका अध्यक्ष कुंडलिक दुधाळ पाटील, माननीय रमेश जगताप, देखरेख संघाचे माजी चेअरमन माननीय बापू पाटील, बनाळीचे नेते माननीय नारायण काका सावंत, वाळेखिंडीचे नेते माननीय प्रभाकर शिंदे, उमदी जिल्हा परिषद गटाचे नेते माननीय निवृत्त शिंदे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष माननीय सुनील पवार, संघचे सोसायटीचे माजी चेअरमन RB Patil, शड्याळचे माननीय जन्मेजय बिराजदार, भिवर्गीचे माजी पंचायत समितीचे सदस्य बेळणी बिराजदार, जतचे माजी नगरसेवक माननीय मानेसाहेब, जाल्याळचे माजी सरपंच माननीय राजेंद्र चव्हाण डफळे, देवनाळचे सोसायटीचे माजी चेअरमन आप्पा दुधाळ, आचकनहळीचे युवा नेते व जत सरशिवा सोसायटीचे चेअरमन प्रमोद सावंत, राष्ट्रवादी युवकचे नूतन तालुका अध्यक्ष संग्राम जगताप, रामपूरचे ग्रामपंचायत सदस्य प्यारू माळी, दरीकोणूरचे सोसायटीचे चेअरमन माननीय भोसलेसाहेब, उमदीचे युवा नेते राजू कोकळे, उटगीचे माननीय महंतेश पाटील, दरीबडचीचे सोसायटीचे माननीय चेअरमन श्री पाटीलसाहेब, जाडरबोबलादचे सरपंच रामण्णा निवर्गी यांच्या समवेत कुंभारीचे माजी सरपंच प्रकाश पाटील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत तालुक्यातील 16 सेलच्या निवडी संपन्न झाल्या. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाले. पाहूया ते काय म्हणाले.
या ठिकाणी आता मगाशी आपल्या संग्रामने प्रास्ताविकमध्ये सांगितले, आता संग्रामने सांगितलं, काही लोक जगताप साहेबांच्या नेतृत्वावर काही लोकांनी इथं अनेक विषय वेगवेगळे बोलले, त्याबद्दल संग्रामने खुलासा केलेला आहे. 40 वर्ष या तालुक्यात प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक अनेक कार्यकर्ते चांगलं वाईट काही कार्यकर्ते राहिले, सोडून गेले, सगळं त्यांनी बघितलेलं आहे. काही लोक आज जगताप साहेबांवर आमच्यावर बोलतात, कालच आणि जत तालुक्यामध्ये आता 10 महिने निवडणूक होऊन गेलेले आहे. कामं किती झालंय किती नाही, कुणाचं नेतृत्व कसं आहे, सगळं आपण नव्याने आपण सगळं बघितलेलं आहे. त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष एकजूट करून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका त्यामध्ये आपण ताकद दाखवून जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे आणि नगरपालिकेचे आपण राष्ट्रवादीचे निवडून आणायचे आहे. यामध्ये अजितदादा पवार साहेब असतील, निशिकांत दादा असतील, पूर्णपणे ताकदीनिशी कुठलंही पोलीस स्टेशन असू दे, महसूल असू दे, काही असू दे, कुठल्याही गोष्टीला कमी पडणार नाही. साहेब आहे, आम्ही आहे. काही लोकांना प्रश्नचिन्ह पडलंय, आमदार काही कुठेही किती उडी मारलं तरी सुद्धा जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सक्षमपणे कुठल्याही कार्यकर्त्याला कसलाही अडचण येणार नाही अशी आम्ही काळजी घेणार आहे. आतापर्यंत तुम्ही बघताय जगताप साहेबांनी मागं पोलीस स्टेशनचे मागणी केले होते, जत नगरपालिकेचे सुद्धा मागच्याच पिरियडमध्ये पाणी पुरवठा त्याची मागणी झालेला होता, प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्ह्यात झाले, हे सगळ्या गोष्टीचा श्रेय घेणे आणि उद्घाटन करणे आणि त्या ठिकाणी कुठलाही स्टाफ नाही, व्यवस्था नाही, काही नाही, अशा प्रकारे नेतृत्व चाललेलं आहे. त्यामध्ये आम्ही असो, जगताप साहेब असो, निशिकांत दादा असो, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना संपर्क करून जत तालुक्यात कुठं कुठं काय काय अडचणी आहेत त्या गोष्टींवर, सगळ्या गोष्टींवर आपण त्यामध्ये न्याय देण्याचा इथून पुढे काम करणार आहे. इथं बसलेले सर्वच कार्यकर्ते खूप ताकदीचे आहेत. जरी आपला विधानसभेत पराभव झाला असला सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळे जे लोक सोडून गेलेले आहेत त्यांना सुद्धा आपण मेळात घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आपण राष्ट्रवादीचा ताकद पुन्हा एकदा सिद्ध करूया एवढं सांगतो. आणि आज ज्यांना ज्यांना पदं मिळालेले त्यांनी काम करायचे, ज्यांना ज्यांना पदं मिळालेले नाही त्यांनी सुद्धा त्यांच्यासोबत कुठल्याही मनात काही न समजता आपण काम करायचं आहे. कारण पक्षाचं संघटन पद काही कमी असलं, कार्यकर्ते जरी जादा असले तरी आपण सर्वांनीच राष्ट्रवादीच्या प्रत्येक सर्वांनी संघटनमध्ये आपण एकजुटीनं काम करायचे आहे. कुठलाही नाराजगी न ठेवता आपण एकत्रित काम करूया. आता येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिकेमध्ये आपण ताकद दाखवूया एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील, तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब, त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणूक आपण सर्वांच्या इच्छेनुसार निवडणूक लढवली, ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार कमांडोरा रवी पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असणारे जगताप साहेबांच्या वरती प्रेम करणारे तालुक्यातले सर्व मंडळी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथम तालुक्याच्या वतीनं मी त्यांना त्यांचं प्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या तालुक्यामध्ये पूर्वी आपण काम केलंय राष्ट्रवादीचं, परंतु जिल्ह्यामध्ये काम करत असताना जगताप साहेबांचं नेतृत्व दाबून या ठिकाणी जगताप साहेबांना कुठेतरी दूर टाकणे आणि जगताप साहेबांचं न ऐकणे असे कार्यकर्त्यामध्ये फूट पाडून काही आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीने हा कार्यक्रम केला होता. परंतु जगताप साहेब त्यातून खचून न जाता की मध्यंतरी काळामध्ये जगताप साहेबांनी चर्चा केली, विचार केला, काही कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून आपण आता काय करायचं, तर ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळी मिळालं होतं तेव्हापासून जगताप साहेब आम्ही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. परंतु जिल्ह्यातल्या नेत्यांनी आम्हाला कुठेतरी बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्हाला कुठेतरी दुसरीकडे वाट पाहावी लागली. त्याचबरोबर आता या ठिकाणी निशिकांत दादांनी काम करण्याची संधी आम्हा सर्वांवरती देण्याची जबाबदारी दिल्या. निश्चितपणानं पुढल्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादीचेच आहात. निश्चितपणानं पुढल्या काळामध्ये आम्ही राष्ट्रवादी हा तालुका राष्ट्रवादीमय केल्याशिवाय सोडणार नाही. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, बँका असतील किंवा आणि लहान मोठ्या संस्था असतील, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी किंवा ह्या तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष मजबूत करू. निश्चितपणानं येणारा आमदार, मी आज आपणाला ग्वाही देतो, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली जर आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये जर आम्हाला आपण तिकीट देण्याचा प्रयत्न केला, आपल्या युतीच्या माध्यमातून जर आम्हाला तिकीट दिलं राष्ट्रवादीचं येणाऱ्या विधानसभेला, तर निश्चितपणानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून दिल्याशिवाय कदापि स्वस्थ राहणार नाही, याचा अभिवचन या ठिकाणी देतो. काही मंडळी गर्जना करतात, गर्जना करून निघून जातात, परंतु आम्ही जगताप साहेबांच्या सोबत गेली 40-42 वर्षे मी आणि साहेब, आमचे काही मित्र यातनं निघून गेले असतील, परंतु आम्ही मात्र या ठिकाणी अजून आज अखेरपर्यंत हयातीत काम करतोय आणि ते सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन करतोय.
विश्वासानं करतोय. म्हणूनच आज कार्यकर्त्यांना ठराविक या ठिकाणी बोलवलं होतं, त्या ठराविक कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांचा पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलायला संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानून जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी हा पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चाललेला पक्ष आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याचा, संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला आणि एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी उभी हयात या महाराष्ट्रासाठी घालवली, म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं, त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संस्कारामध्ये हा राष्ट्रवादी काॅग्रेस पक्ष पुढे चालत आहे. राष्ट्रवादी काॅग्रेस पक्ष हा काही पदाधिकाऱ्यांच्या निवडीच्या निमित्तानं मी सांगतो असं नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे सातत्याने ही भूमिका मांडतात. आम्ही पुरोगामी विचारानं काम करतो आहोत. शिव फुले, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी ते रयतेचं राज्य निर्माण केलं, ते राज्य परत एकदा निर्माण करण्यासाठी आम्ही सगळे काम करतोय. अशा पद्धतीची ठाम भूमिका त्याला आपल्या राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब सातत्याने घेत आहेत. अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात असेल, संपूर्ण देशात असेल, काहीतरी वेगळं वातावरण निर्माण होते की काय अशी समाजातल्या सगळ्या लोकांची धारणा झालेली आहे. परंतु महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा राज्य आहे, ज्याच्या राज्यामध्ये महाराष्ट्र असं संबोधलेलं आहे. महाराष्ट्राचे अनेक कायदे हे देशानं जशाच्या तसे स्वीकारलेले आहेत. या देशामध्ये या राज्याचा जो मनरेगा महत्वाचा कायदा आहे, तो कायदा हा विसप वाघे सभापती असताना मांडला आणि तोच कायदा आज मनरेगा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. असे अनेक कायदे या राज्याच्या विधिमंडळानं पास केले, ते कायदे जसेच्या तसे या देशाच्या संसदेने स्वीकारले. हे महाराष्ट्र हे नेतृत्व करणारी भूमी आहे. तुमच्या तालुक्यामध्ये जगताप साहेबांसारखा नेता 40-40 वर्ष आपल्या आयुष्याची सामान्य माणसाच्या उन्नतीसाठी, सामान्य माणसाच्या प्रगतीसाठी, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या विकासाच्या साठी धावून जाणारं नेतृत्व 40 वर्ष तुम्ही जपलेलं आहे.
कार्यक्रम बघा ना,
या नेतृत्वाला 40 वर्षामध्ये अनेक संकट भोगावे लागले. मागं मी एकदा बसलो, साहेब म्हणजे जेवढ्या केसेस या घटनामध्ये असले जेवढे कलम तेवढ्या सगळ्या केसेस दादा माझ्यावर झालेल्या होत्या. म्हणजे तुमच्यासाठी लढाऊ बाणेनं काम करणारा नेता, ज्या नेत्याला राजकारणाच्या पायी सर्व IPC कोडमध्ये जेवढ्या जेवढ्या केसेस असतील 302 पासून सगळ्या केसेस या माणसाच्या नावावर काही लोकांनी राजकारण म्हणून करण्याचे प्रयत्न, नोंदवण्याचे प्रयत्न, खोट्या फिर्यादी देण्याचे प्रयत्न केले. तुमची जबाबदारी आता अशी आहे, 40 वर्षाचं नेतृत्व जपण्याची आवश्यकता आहे. आता दुधाळ साहेबांनी सांगितलं की आम्ही जगताप साहेबांच्या विचारानं काम करतो. जत तालुका सामान्यपणानं सातत्यानं जगताप साहेबांच्या सोबत राहिलेला आहे. जगताप साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. पहिला भारतीय जनता पार्टीचा आमदार मधुकर कांबळे साहेब या जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिला भारतीय जनता पार्टीचा आमदार हा जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेला होता. परत सुरेश खाडे साहेब असतील आणि हे नेतृत्व जे म्हणेल त्याच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिलेला. आता तुम्ही या जगताप साहेबांच्या विचाराने काम करतात. माझी तुम्हाला विनंती आहे, कोण काय करतं याच्यापेक्षा जगताप साहेबांनी या जिल्ह्यामध्ये तुमच्या जत तालुक्याची वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे. सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन, सामान्य माणसातल्या गरीबातल्या गरीब माणसाला बरोबर घेऊन त्याला पद देण्याचं काम ते जिल्हा परिषद असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पक्ष संघटनेतलं काम पद असेल, हे स्वतः न घेता त्यांना देण्याची भूमिका जगताप साहेबांनी सातत्यानं घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगताप साहेब हे आमच्या जिल्ह्याचा एक ठेवा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे जिल्हाध्यक्ष म्हणून, तुम्ही जगताप साहेबांच्या पाठीमागे ताकदीने उभा राहा. हा तालुका जगताप साहेबांना जेवढ्या ताकदीने पाठीमागे तुम्ही उभा करा तेवढं जिल्हा परिषदमध्ये या जिल्ह्यामध्ये जगताप साहेबांना विचारल्याशिवाय जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार. हा शब्द माझा तुम्हाला असेल, कारण जगताप साहेबांनी जे केलेलं आहे त्याचा अनेक वेळचा साक्षीदार, अनेक प्रसंगाचा साक्षीदार मी आहे. जसं अजितदादा साहेबांनी आता उल्लेख केला, अजितदादा स्पष्ट बोलतात, जगताप साहेब त्याच पद्धतीने बोलतात. जे माणसं स्पष्ट बोलतात ती माणसं मनानं फार कोमल असतात. जसं फणस असतो बाहेरून काटेरा आणि आतून मुलायम, तसं अजितदादांचं आहे, तसं जगताप साहेबांचं आहे. ही माणसं मनापासून तुमच्या बरोबर आहे. आज तुमच्याकडे युवकांची संख्या, मध्यम वयाची संख्या, ज्येष्ठ लोकांची संख्या, ही जगताप साहेबांचा परिवार आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा जगताप साहेबांचा परिवार हा जोडला गेलेला आहे. तुमच्या निवडीने हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे.
मला तुम्हाला विनंती करायची आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांनी त्यांनी आजच शपथ घेऊन जायचं आहे की येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी नगरपालिका असेल, या दोन्ही निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला जगताप साहेबांच्या विचाराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी तुम्ही जिल्ह्यामध्ये पाठवायचा आहे. आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्याला पाठवाल, जे तुम्ही मागाल ते देण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी असेल. जगताप साहेबांनी आयुष्यात कोणाला भीक घातली नाही. एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून या जिल्ह्यामध्ये ते पुढे आलेले आहे. हा स्वाभिमान जपण्याचं काम, तो सांभाळण्याचं काम, तो सन्मान देण्याचं काम, ही प्रतिष्ठा देण्याचं काम आज ज्यांची निवड होते त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आहे. मी ज्या तालुक्यात काम करतो त्या तालुक्यात अगदी थोडक्यात कार्यक्रम वाचलेला आहे त्यांचा. तुमच्याकडे येतील, भाषण करतील, सांगतील. पत्रकारांसाठी सांगतो, ते आता काय जिल्ह्याचे नेते राहिलेले नाही, ते एका ठराविक ग्रुप पुरते राहिलेले आहेत. एक माणूस आता त्यांच्याकडे राहिलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे आले तर त्यांना विचारा, 12,000 लाखाचे कसे होतात, याचं उत्तर द्या. तुम्हाला उत्तर मिळालं तर सांगा. कारण मी एवढ्यासाठी सांगतोय, त्यांना माणसा माणसामध्ये भेद करायची सवय आहे, व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद करायची सवय आहे, पार्टी पार्टीमध्ये भेद करायची सवय आहे. काहीतरी कानात येऊन सांगतील, तुम्ही हुरळून जाऊ नका. आपला विचार हा पुरोगामी महाराष्ट्र घडवण्याचा आहे. आपला विचार हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा आहे. आपला विचार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र उभा करण्याचा. तुम्ही सगळ्यांनी जगताप साहेबांच्या पाठीमागे ताकद उभा करावी एवढी विनंती या निमित्ताने मी करतो. हा तालुका वेगळ्या विचाराचा तालुका आहे. या तालुक्याचा अंदाज भल्याभल्यांना आला नाही, पण जगताप साहेबांना निश्चित आला आहे. त्यामुळे जगताप साहेबांच्या पाठीमागे तुम्ही, आम्ही जिल्ह्यात कुठल्या टोकाला आहे तुमच्या आम्ही एका, पण आम्हाला ज्यावेळेला जगताप साहेब बोलवतात, मी भाजपचा जिल्हाध्यक्ष होतो, साहेब भाजपचे आमदार होते, प्रेमचंद मुंडा आमचे विधानसभेचे प्रमुख होते. साहेब ज्यावेळेला बोलवायचे त्यावेळेला खाजगीत मला सांगायचे, जरा घोटाळा आहे, जरा माणसं माणसामध्ये लई फूट दिसते. साहेब म्हणलं आता थोडं थांबा, आपण बघू. ज्यावेळेला विधानसभा झाली आणि अजितदादांच्याकडे जाण्याचा प्रश्न झाला, पहिला फोन कोणाचा या जिल्ह्यातला आला असेल तर तो जगताप साहेबांचा आला. मला शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र तयार करायचा आहे, मला यशवंतराव चव्हाण साहेबांचा सुसंस्कृत महाराष्ट्र उभा करण्यासाठी माझा तालुका त्यांच्या मागे उभा करायचा आहे. हा तुमचा नेता, या नेत्याला आता कमी पडू देऊ 40 वर्ष या नेत्यानं तुमची मनोभावे सेवा केलेली आहे, मनोभावे तुमच्या सोबत राहिलेले आहे, तुमच्या दुःखाच्या प्रसंगात, आनंदाच्या प्रसंगात तुमच्या सोबत राहिलेले आहे. 2029ची निवडणूक अजून लांब आहे, त्याची लिटमस टेस्ट ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. एकदा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावर आमच्या उमेदवारांना जर सांगलीला पाठवलं तर त्या सत्काराच्या कार्यक्रमाला जगताप साहेब आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार या जतमध्ये आणण्याची जबाबदारी माझी राहील, हा माझा शब्द तुम्हाला आहे. जे जे विकासाच्या पाठीमागं विकासाच्या गोष्टीसाठी जी जी मदत लागेल ते आदरणीय अजितदादा पवार साहेब करतील, हा शब्द देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा जगताप साहेबांच्या नेतृत्वावर जो अगदी थोडक्या कालावधीतल्या निरोपावर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला आणि जगताप साहेबांचं प्रेम, तुमचं प्रेम साहेबांच्यावरचं दाखवून दिलं, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा मनापासून विनंती करतो, हा महाराष्ट्र एकसंघ राहिला पाहिजे, जत तालुका एकसंघ राहिला पाहिजे. जाती जाती धर्माधर्मात विसंवाद तयार झाला तर राज्य आणि देश मागे जातो. तुम्ही आता तुमच्यावर जबाबदारी आहे, हा देश एकसंघ ठेवायची, जत तालुका एकसंघ ठेवायची, जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी हा एकच धर्म माणूस आपण सगळ्यांनी काम करावं एवढी या निमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा आज ज्यांची निवडी होत आहे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.